एवढाच एक सांगू उदाहरण द्यायचं कर काही दिवसापूर्वी तिकीट देण्याच्या विषयी या तीन पक्षात थोडीशी चर्चा होत असताना आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार हे सर्वाधिक श्रेष्ठ आहेत असं ते स्वतः सांगत होते त्याचं कारण एक उदाहरण देऊ सांगतो तुम्हाला शेर्यात मागली होती शर्य लागले असताना शर्यतीच्या रणांगणात बघितलं तिथं रनर एकटाच रनर होता अजून तारीख टिकले व्हायची होती त्याची निवडणूक वापरतात त्याच्या आधी एकटा सुटला सांगत होता मीच पहिलाय मीच पहिलाय मीच पहिलाय अशी अवस्था स्वतःची आहे का आज, आज माझा दावा आहे त्याला सर्व त्या रणांगणात आमचा उमेदवार आज आलेला आहे आणि आता रणांगणात कोण पहिला येतो दाखवून देण्याची वेळ दे दे नसताना मी पहिला हे खूप सोपं असतो एक नंबरचा ठक माणूस आहे त्यांच्या सोबत मी मागच्या कालखंडात नऊ ते चौदा आमदार म्हणून काम केलेलं आहे काम करत असताना ही जी पद्धत आहे लोक पुढे असलं की फोन उचलायचा कुठलाही अधिकारी असला त्याच्या आई माईपर्यंत शिवाय द्यायच्या आणि पुन्हा जर तुम्हाला विचारलं त्याला अरे असं बोलावंच लागत असं म्हणून सांगितलं मी त्याला सहा महिने या विचारपीठावर पीए खोचले खो आहे त्यांनी विचाराव मी स्वतः खासदार सांगितलं दादा तू माझा मित्र आहे म्हणून मी तुला सांगतो या सभागृहाचा पुढच्या कालखंडात तुला सदस्य राहायचं असेल तर ही तुझी स्टाईल बदलून टाक खोटं बोलायचं बदलून टाक आणि काहीतरी टाक काही सांगितलं की माझे मामा लोक करते मला काय माहीत नाही असं सांगायचं आणि मी त्याला सांगितलं होतं तू पुन्हा या सभागृहाचा सदस्य नाहीस आणि तो नंतरच्या कालखंडात त्या सभागृहाचा सदस्य होऊ शकला नाही आणि आज खात्री सांगतो तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून बोलत असताना एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो आजच्या कालखंडात जेवढं मताधिक्य तुला मिळाला होता त्याच्या दुप्पटीपेक्षा जास्त मताधिक्यानं ही कार्यकर्ते पराभव केल्याशिवाय राहणार नाही करावी हे सगळ्यांनी सांगितलंय त्या खोलात मी जाणार नाही त्याचा सगळा समिचार समाचार आणि वरिष्ठ नेते मंडळे घेतील त्याच्या फोनचा सुद्धा विषय करणार नाही मी आपल्याला मतदान कोणाला करायचं आहे अर्चना ताई पाटलांना पेक्षाही घड्याळ्या मतदार चिन्हावर आपल्याला मतदान करायचं आहे काही दिवसांना काही कार्यकर्त्यांच्या मनात असेल शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि काही घटक पक्षांची ही महायुती आहे तेव्हा उमेदवार कुठला का पक्ष हे न करता तुमच्या मनात पर्यंत असेल तर धन्यपणाचं निवेदन करतो मी तुम्ही कार्यकर्ते म्हणून घराघरात गेल्यानंतर प्रत्येक मतदारांना सांगितलं पाहिजे आम्ही महायुतीचा प्रचार करत आहोत आणि आमच्या या उमेदवाराला मतदान केल्यानंतर देशातल्या सर्वाधिक मोठ्या नेत्यांना नेमण्याचा ने म्हणजे देशाचे पंतप्रधान तयार करण्याचा अधिकार तुमच्या या मतरूप आशीर्वादाने मिळणार आहे तेव्हा या देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठी आपण आपलं मतदान अमूल्याचं मतदान घड्याळ्या चिन्हाकडून बटून दाबून